तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला अनेक बोलवता का नाही मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी तर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेडं वाकडं केलं तर अजित पवारचं काय संबंध आहे अजित पवारनी दयाला सांगितलं होतं असं कर म्हणून मला तर काय कळलंच मी घडल्या घडल्या सिटी पिंपरी चिंचवडला विचारा त्याला म्हटलं कुणी काच ना आत्महत्या केली तिचे सासू आतमध्ये तिचे नंद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सातरा पाहला पळून पळून कुठं जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम तरी सोडल्या तीन नाही सहा टीम सोडा मोजक्या बांधूनच त्याला आढळलंय पण ते टी व्यूजचे चॅनल अजित पवार अजित पवार आणि माझा काय संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुनीलच्या घरात लग्न निघाला किशोराच्या घरात लग्न प्रेमापुटी बोलत तर जावं लागतं जे पी नाही गेलं तरी माणूस रुजते त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच पठणीलालच्या बहिणींना दीड हजार रुपये द्यायला सुरुवात केली त्याच्या आधी कुठल्या मागचा लांबणी नव्हती केली एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही तिची सुरुवात केली आम्ही प्रत्येक के वेळेस आता बचत गटाच्या बद्दल बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला विकासची मुलगी आमची आदिती तटकरे मंत्री आहे तिनं चांगलं प्रस्ताव आणलं तर एका मिनिटात मी मंजूर करतो आणि खुशहाल त्या चॅनलवाले अजित पवारांना जाब विचारला पाहिजे जर अजित पवार तेव्हा दोषी असेल तर अजित पवारला फासावर लागतो जर कुठं त्याचा संबंध असेल तर पण उगीचच पाहिजे बदल मी काही घेणं नाही मीडियाला अधिकार दिलाय मोकळीचीचा कुणाची पण नावं घेताय आणि उद्या मी लग्नाला गेलो समजा राजवर्धनच्या घरातलं लग्न आणि राजवर्धन म्हणलं की दादा की चावी मला माझ्या जावेला देश नाही दिली तर ती बाप होत तरी चावी देताना त्याला विचारलं ही स्वकोशी देताय का बळजबरीने घेत आहे होत नाही सांगत टीव्ही म्हटलं बळजबरीनं घेतलं तर मग बघ व्हायच्या अरे एवढं लोक कडक वागतोय तरी देखील माझी करून करता नाही ते खरंय जे आहे ते आहे मी एवढा अधिकार तर आवाज काढून बोलतो त्याच्यात मी पाच पैसे पुढे नाहीये चहाचा पण लिहिला नाहीये आणि ह्या पद्धतीनं ते केलं आज बघा बावधन पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर झाला दोन हजार सहा दोनशे सहा पण पंचवीस कॅल ऐंशीचा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अकरा अठरा एक कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल ती कलम मी काय ते वकील नाहीये नंतर तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्नचा दोन तीनचा पाच नवीन जे कलम आले ते हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झाला आज तारीख किती बावीस पाच दर मी सगळ्यांना काय सांगायचं कार्याने कौले किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला कळत कर वागायला मी त्याच दिवशी सीपीला सांगितलं आणि म्हणलं रोजच्या रोज रिपोर्टिंग रोज आलं पाहिजे अजिबात एक देखील मायचा लाल ते सुटता कामा नये आज मी जाहीर करून टाकतो तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असतील तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी हकालपट्टी केली असे नाराज वाटत माझ्या पक्षात नको काय करायचं आहे गरिबाचा जागा दादा नाही पण असल्याच्या भडव्याच्या दारात जाणार पण कुठंतरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला बोललो नाही पुण्यामध्ये गेल्यावर बोलून मी उद्या कोल्हापूरला येईल परवा पुण्यामध्ये नमूद गुल्यामध्ये शशांक राजेंद्र आगवणे आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे त्यांनी मला मी मला मी विचारतो की तू काय करते काय तू मी बऱ्याच झाली बघितेल लोकांचं मॅरेज आहे म्हणजे माझा कुठे पुरान पण संबंध नाही फक्त लग्नाला हजर राहिले संबंध आता कोणाच्या लागेल